तुम्ही मागच्या 2006 मध्ये पण इलेक्शन लढला
इलेक्शन लढले हो.
आणि आता यंदा पण लढताय, तर काय फरक जाणवतो दोन्ही इलेक्शनमध्ये?
यंदा पण लढले. आता रिस्पॉन्स चांगला आहे. पहिलं कसं राष्ट्रवादी आणि काँग्रेसच होतं, त्याच्यामुळे मग नवीन होतो आम्ही, त्याच्यामुळे एवढं काही माहीत नव्हतं. पण मग आता रिस्पॉन्स चांगला आहे आम्हाला.
आता सरकारही महायुतीचं आहे.
आणि सरकार पण महायुतीचं आहे आणि अमोल भाऊ आहे, त्याच्यामुळे मग काहीच टेन्शन नाही.
मग गेल्या 35 वर्षापासून तुमच्या प्रभाग नंबर 1 मध्ये एक हाती सत्ता दिलेली होती, त्या सत्तेचा कधी हे झालं म्हणजे विकास झालाय तुमच्या प्रभागात?
नाही, विकास नाही झाला.
कोणते कोणते विकास नाही झाले, काय प्रलंबित आहे?
म्हणजे रस्त्याचं काम नाही झालं, लाईटीचं काम नाही झालं, पाणी पुरवठ्याचं काम नाही झालं, गटरीचं काम नाही झालं आणि आपलं लेडीजसाठी जे सुविधा पाहिजे होती टॉयलेट बाथरूमची ती नाही झाली. जे लेडीज मुलांना सोडवायला येते ते मुलांसाठी आहे टॉयलेट बाथरूम, पण जे आई वडिलां आईला नाही येते त्यांच्यासाठी सुविधा नाही.
आता नगराध्यक्षपद तसं पाहिलं तर महिलेला 15 वर्ष मिळालेले, मग संपूर्ण शहरातही तसं पाहिलं गेलं तर कुठेही महिलांसाठी स्वच्छतागृह दिसत नाही.
गृह दिसत नाही, स्वच्छता तर काहीच नाही आणि लेडीज कचरा पण रस्त्यावरच टाकताय.
म्हणजे कचऱ्याची समस्या सुटली नाही तुमची?
म्हणजे काही ठिकाणी आढळती, काही ठिकाणी आहे स्वच्छता.
आता तुमच्या प्रभागामध्ये जर पाहिलं तर अनेक विकास कामं प्रलंबित असल्याचं बोललं जातं. प्रामुख्याने तुम्हाला कोणता विकास काम तुम्ही घेऊन जनतेसमोर घेऊन जाणार, तुम्ही काय करणार आहात निवडून आल्यावर?
म्हणजे निवडून आले तर मी ज्या लोकांची समस्या आहे ती मी सुधरायचा प्रयत्न करेल. ठराविक ठिकाणी रस्ता काँक्रीटीकरण, ठराविक ठिकाणी पाणी पुरवठा आणि सर्व प्रभात अद्ययावत सुविधांचे अभाव, प्रभात अद्ययावत सुविधाचे उपलब्ध करेल, प्रयत्नशील राहील. ज्या मतदारांची समस्या आहे ती सोडवण्याची प्रयत्न करेल.
आता तुम्ही पाण्याचा एक प्रश्न काढला होता, असं म्हटलं जातं की काही ठिकाणी कमी दाबाने पाणी येतं, तर
पाणी येतं, काही ठिकाणी कमी दाबाने पाणी येतं, काही ठिकाणी म्हणजे भरपूर पाणी येतं.
महायुतीकडून तुमचं नाव चर्चेत आहे, दुसरं कोणी उमेदवार उभा राहिला तर तुमची काय भूमिका राहील?
नाही, म्हणजे आम्ही कसं आहे आता 40 वर्षापासून आम्ही हे महायुतीचं काम करतोय ना, त्याच्यामुळे मग दुसरी जर उमेदवार नवीन असेल तर तिला मग कसं काय तुम्ही हे करताय, असं रिस्पॉन्स देताय.
तुम्ही आता प्रभागामध्ये फिरताय तर तुम्हाला कसा रिस्पॉन्स?
मग आम्हाला सर्वांकडून रिस्पॉन्स चांगलाच आलेला आहे.
तुमच्या प्रभागामध्ये एक महत्वाचा विषय म्हणजे श्रमिक नगर येतो.
श्रमिक नगर येतो, हो.
श्रमिक नगरमध्ये काय सुविधा देणार
म्हणजे श्रमिक नगरमध्ये शक्यतो रोड व्यवस्थित नाही, म्हणजे त्यांचे पाण्याचे प्रॉब्लेम आहे आणि गटारी ओपन आहे. त्या सुविधा मी करू शकते असं. आणि ज्यांच्या समस्या आहे, जे सामाजिक व्यक्ती त्यांच्या समस्या आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करेल. सरकारी योजना आहे त्या मी उपलब्ध करेल असं. सेपरेट प्रत्येकाचे सेपरेट आहे ना, उतारे करण्याचा प्रयत्न करेल.
तुम्ही मतदारांना काय आव्हान कराल?
सामान्य व्यक्ती आहे, मला पुढच्या याच्यात सेवा करण्याची संधी द्यावा.
तर तुम्ही मतदार राजासमोर जाताय तर कोणते महत्वाचे मुद्दे घेऊन तुम्ही उतरणार?
जिथं पाणी कमी दाबाने येतं ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल.
आमदार खाता या ठिकाणी निवडून आले म्हणजे महायुतीकडे सत्ता गेलेली आहे आणि हे जे काही समीकरण बदललेले आहे याचा काही तुम्हाला फायदा होईल?
मुख्य म्हणजे पंतप्रधान पण मोदी साहेब आहे, आपले मुख्यमंत्री पण फडणवीस साहेब आहे आणि एकनाथ शिंदे आहे. त्याच्यामुळे खूप म्हणजे अमोल खताळ आल्यापासून खूप फरक पडला आणि सगळी एका हातात सत्ता आली तर त्याचं विधान कामकाज चालू होईल, चांगलं होईल, तर प्रभागाचा विकास होईल आणि भरभरून मत द्यावा हीच विनंती करते.
प्रभागाचा